शिर्डीला साईबाबांचे दर्शन घेण्यासाठी जाताना भाविकांच्या वाहनाचा अपघात झाला अशा बातम्या आपण अनेकदा ऐकतो. हीच बाब लक्षात घेऊन शिर्डीच्या साईबाबा संस्थानने भक्तांच्या सुरक्षेसाठी एक मोठा निर्णय घेतला आहे. संस्थानने प्रत्येक भक्तासाठी पाच लाखांचा विमा काढण्याचे ठरवले आहे. या योजनेसाठी एका विमा कंपनीशी करार करण्यात आला असून हप्त्याची रक्कमही जमा झाली आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी भाविकांना shirdi संस्थानच्या अधिकृत वेबसाईटवर ऑनलाईन नोंदणी करावी लागेल. ही योजना देश विदेशातील सर्व साई भक्तांसाठी लागू आहे. घरातून निघण्यापूर्वी नोंदणी करावी लागेल. जर प्रवासात अपघात किंवा दुर्घटना घडली तर पाच लाखांपर्यंतची नुकसान भरपाई अपघातग्रस्त भक्ताला किंवा त्याच्या कुटुंबियाला मिळेल. या निर्णयामुळे भक्तांना सुरक्षिततेची हमी मिळेल आणि त्यांचा संस्थांवरील विश्वास वाढेल. विशेष म्हणजे भारतातील इतर कोणत्याही मोठ्या संस्थानाने अशी योजना आणलेली नाही. तिरुपती बालाजी किंवा वैष्णवदेवी यांसारख्या मोठ्या संस्थांमध्ये भाविकांसाठी वेगवेगळ्या सुविधा आहेत, पण विमा संरक्षणाची योजना अजूनही लागू झालेली दिसत नाही. शिर्डीच्या साईबाबा संस्थानाने भक्तांसाठी घेतलेला हा निर्णय कौतुकास्पद आहे. यामुळे भाविकांना आर्थिक आधार मिळेल आणि त्यांचा प्रवास अधिक सुरक्षित होईल. अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी Mic Testing मराठीला नक्की फॉलो करा.